shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. gurupornima दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा gurupornima एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवारी साजरी होणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार आषाढ महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस gurupornima म्हणून साजरा करण्याची सुरुवात हजारो वर्षांपूर्वी महर्षी वेदव्यास यांनी केली होती. आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणे आवश्यक आहे. म्हणूनच गुरु खूप महत्त्वाचे आहेत. गुरूंची पूजा करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी gurupornima साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतात आणि गुरु त्यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वादही देतात. गुरुबळ पाठीशी असावे म्हणून अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या आषाढ गुरुपौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ही जी वस्तू आईने उतरून टाकलेली आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरु हेच सर्वस्व आहे. गुरुवरची निष्ठा हाच परमधर्म आहे. कारण जीवनात गुरु असणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुला देवापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. शास्त्रानुसार गुरु हा दोन शब्दांनी बनलेला आहे. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे दूर करणे. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणं आवश्यक आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा असं वर्णन केलेलं आहे बघा की जर देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु कोपले तर तारणारं कोणीही उरत नाही. म्हणूनच आपल्याला गुरूंची सेवा उपासना उद्या आलेल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. सोबतच आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, काही दोष आपल्याला असतील तर उद्याच्या दिवशी नक्कीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर आता हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. मुलं असतील, मुली असतील, बाहेरगावी शिकायला असतील किंवा परदेशात राहत असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करावा हे देखील मी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे बघा. बऱ्याचदा असं होतं ना की आपली मुलं खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, अभ्यासात त्यांची प्रगती होत नाही, म्हणावी तशी त्यांच्या करिअरमध्ये त्यांना यशप्राप्ती मिळत नाही, हवं ते करिअर त्यांना मिळत नाही किंवा नोकरीमध्ये बढती हवी असेल तर ती मिळत नाही, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट होत नाही. बरीचशी मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि कुठेतरी त्यांना नजरदोष झालेले असू शकतात.
बरीच मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही आणि मग त्यांची प्रगती कुठेतरी थांबते. अशा वेळेस आई वडील म्हणून आपल्याला ही चिंता सतावत असते की मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांना कुठल्याही अडचणींचा किंवा अडथळ्याचा सामना करावा लागू नये, त्यांना म्हणावं तसं करिअरमध्ये यश मिळावं, असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्यासाठी आपली मुलं देखील प्रयत्न करत असतात. पण जेही नजरदोष किंवा ज्याही अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत आहेत त्या दूर करण्यासाठी पौर्णिमे अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. बघा, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, या दिवशी शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळेच एखादी व्यक्ती बघा सतत चिडचिड करते आणि पौर्णिमा जवळ आली किंवा अमावस्या जवळ आली की अशा व्यक्तीची जी चिडचिड आहे ती वाढते किंवा ती व्यक्ती सतत रागराग करते. करती व्यक्ती असेल तर ती घरात आल्याबरोबर घरातील इतर सदस्यांवर राग व्यक्त करते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर करण्यासाठी जी ही नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे किंवा जेही दोष त्यांना आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. या उपायांमुळे नक्कीच त्यांच्यामध्ये फरक जाणवतो, पण कुठलाही उपाय करत असताना त्यामध्ये सातत्य असायला हवं, कारण कुठलीही गोष्ट ज्यावेळेस आपण सातत्याने करतो तरच त्याचे लाभ आपल्याला होतात. एकदा उपाय केला परत सोडून दिला तर असं केल्याने देखील आपल्याला त्याचे परिणाम जाणवत नाही आणि आपण असं म्हणतो की मी सतत उपाय करते तरी देखील मला माझ्या घरात किंवा माझ्या मुलांमध्ये मला काहीही फरक जाणवत नाही. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तो आपल्याला सातत्याने करायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे स्मरण पूजन केल्याने जलद आध्यात्मिक प्रगती होते. या दिवशी गुरु तारक चैतन्य वातावरणामध्ये सक्रिय होतात. गुरूंची उपासना करणाऱ्या जीवांना या चैतन्याचा लाभ होतो. एवढेच नाही तर आजच्या दिवशी केलेल्या कार्याचे सहस्त्रपटीने पुण्य लाभते. तर उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी हा जो उपाय करायचा आहे, कारण आई ही आपली पहिली गुरु असते, त्यानंतरचे दुसरे गुरु हे आपले वडील असतात आणि त्यानंतरचे गुरु हे आपले शिक्षक असतात आणि चौथे गुरु हे आपल्याला मार्ग दाखवणारे आपले आध्यात्मिक गुरु असतात. तर असे हे गुरु आपल्या आयुष्यामध्ये असतात, म्हणूनच आपलं आयुष्य जे आहे ते सुकर होत राहतं. आणि पहिली गुरु ही आपली आई असल्याने म्हणूनच आईने मुलांसाठी उपाय करायचा आहे. पण ज्यांना आई नाही त्यांनी मावशी किंवा आजीकडून हा उपाय केला तरीही चालेल. तर हा जो उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत कधीही करता येणार आहे. दिवसभरामध्ये जेही तुमचे गुरु आहेत त्यांच्याप्रती कृतज्ञता याच दिवशी व्यक्त करायची आहे. तर हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. उद्या पौर्णिमा असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावायची. त्यानंतर हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर जागा नसेल तर तुमच्या हॉलमध्ये हा उपाय केला तरीही चालेल. त्यासाठी तुम्हाला एक आसन किंवा पाट टाकायचा आहे. उपाय कधीही आसनावरती किंवा पाटावरती बसूनच करावा. जमिनीवरती बसून केलेली कोणतीही सेवा किंवा उपाय असेल तो धरणी मातेला जाऊन मिळत असतो, म्हणूनच ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुमच्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती किंवा आसनावरती दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत आणि ह्या वस्तू मुलांवरून उतरून टाकायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे खडेमीठ. खडेमीठ हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, नसेल तर मग तुम्ही साधं मीठ वापरलं तरीही चालेल, पण खडेमिठामुळे जास्त या उपायाचा फायदा होतो. आता सोबतच आपल्याला अजून दुसरी वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी आहे ती मुलांमध्ये असलेले दोष, मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे घालवण्याचं काम करते. त्यामुळे चिमूटभर का होईना पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही आपण जी स्वयंपाकघरामध्ये काळी मोहरी वापरतो ती घेतली तरीही चालेल. तर ती चिमूटभर घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला तीन ते चार लाल मिरच्या घ्यायच्या आहेत देठ असलेल्या. तर या तीनही वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि किंवा तुम्ही उजव्या हातामध्ये पकडू शकता. आता मुलांवरून ह्या सर्व वस्तू तुम्हाला डोक्यापासून ते पायापासून अशा सात वेळा उतरून टाकायच्या आहेत. उतरून टाकत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या गुरूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या मुलावरून उपाय करण्यासाठी सर्व वस्तू वेगळ्या घ्यायच्या आणि त्या मुलावरून देखील सात वेळा अशाच प्रकारे उतरून घ्यायच्या. दोन्हीही मुलांवरून उतरून घेतलेल्या वस्तू एका प्लेटमध्ये जमा केल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या घराबाहेर जायचं आहे. किचनच्या बाल्कनीमध्ये जा किंवा तुमच्या घराच्या अंगणात जा, तिथे एखादी मोठी मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्ही कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर अशा वेळेस तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुलांच्या फोटोवरून सुद्धा या सर्व वस्तू सात वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत उतरून घेऊ शकता. तर असा हा प्रभावी उपाय उद्या आलेल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्की करा. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.